हातात डमरू पायात घुंगरू, हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. ढवळ्या नंद्यावर शंकर भोळा, सगळ्यांच्या गळ्यात टाकल्या माळा, जटातून गंगा कशी वाहिली, जटातून गंगा कशी वाहिली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. ढवळ्या नंद्यावर शंकर भोळा, जटातून गंगा वाहे जुळ जुळा, शिवरात्रीचा महिमा कशी दाविली, शिवरात्रीचा महिमा कशी दाविली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. तुकाराम स्वामी म्हणे ऐका त्याची कीर्ती, जाऊन बसले पहाडावरती, पिंडीवरती बेल फुलं वाहिले, पिंडीवरती बेल फुलं वाहिले, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली. हातात डमरू पायात घुंगरू, गळ्यामध्ये माळ कशी घातली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली, महादेवाला पार्वती शोभली.